दिवाळी संपली की इकडे कलकत्त्यामध्ये थंडीला सुरुवात होते आणि कलकत्त्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये प्रचंड थंडी होती, पण काल थोडंसं असं गरम होतं. तर म्हटलं चला आपण आंबोळीचं डोस्याचं पीठ आंबवायला ठेवूया आणि तसं मी केलंही, रात्रभर पीठ आंबवायला ठेवलं, पण काय गंमत झाली तुम्हाला सांगू का, पीठ आंबलंच नाही. मग आता आंबलं नाही तर आंबोळ्या कशा करायच्या, डोसे कसे करायचा, हा खूप मोठा प्रश्न होता. मग इनो वापरायचा की काय वापरायचं हे काहीच कळत नव्हतं. तर सकाळी जेव्हा उठले ना मी, सगळ्यात पहिल्यांदा कुकर काढला. कुकरमध्ये कसं पीठ मस्तपैकी आंबतं आणि मी हे नेहमी ना किचनच्या खाली ठेवते, तिकडे थोडंसं उबदार असतं. पण तुम्ही बघू शकता पीठ अजिबात फर्मेंट झालं नव्हतं, थोडं देखील आंबलं नव्हतं, जसंच्या तसंच होतं. खूप टेन्शन आलं मला, असं वाटलं की उगाच डोशाचा घाट घातला. पण म्हटलं की चला आपण करून बघूया, काहीही इनो किंवा सोडा न घालता कशा प्रकारे होत आहेत. जर इनो किंवा सोडा न घालता आंबोळ्या झाल्या तर खूप चांगलं, आणि जर नाहीच झाल्या तर थोडासा आपण खायचा सोडा टाकूया आणि मग करूया. मग सुरुवातीला इनो किंवा सोडा काहीही न टाकता मी आंबोळ्या करायला घेतल्या. या ठिकाणी थोडंसंच पीठ मी साईडला काढून घेतलं, कशा होतात बघायला. आणि पहिल्यांदा जेव्हा पीठ टाकलं तेव्हा असं वाटलं होत आहेत की नाही होत आहेत, की असंच तांदळाच्या भाकरी तयार होत आहेत, अशी धाकधूक होती. पण खरंच पीठ न आंबता देखील या आंबोळीला छानपैकी जाळी आली होती आणि छान झाली होती. आता माहिती नाही कुठे काय बिनसलं. हे जे पीठ आहे किंवा हे तांदूळ जे होते ना ते गावचे तांदूळ होते, थोडे 2 वर्ष जुने तांदूळ होते हे. मी आत्ता सासरहून आले त्यावेळेस हे तांदूळ घेऊन आले होते, तर म्हटलं याचे करून बघूया. तर मला वाटतं थोडंसं पीठ कोरडं कोरडं पडत होतं. आता ते कोरडं का पडत होतं मला माहिती नाही. प्रपोर्शन जे होतं मी व्यवस्थित घेतलं होतं, म्हणजे 3 वाट्याला 1 वाटी, 3 वाटी तांदूळ असेल तर 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 चमचाभर मेथीदाणे, मी असंच प्रपोर्शन घेतलं होतं. पण तांदूळ गडबड होती की डाळ गडबड होती, कारण की डाळ देखील खूप जुनी होती. पण त्या जुन्या डाळीचे यापूर्वी देखील मी आंबोळ्या डोसे केलेले आहेत आणि ते खूप सुंदर झालेले होते. कुठे काय गडबड झालेली होती, एकतर फर्मेंट झालेलं नव्हतं ते देखील कारण असू शकतं. थोडेसे त्यावरनं व्हाईट व्हाईट क्रॅक्स यायला सुरुवात झालेली होती. पण म्हटलं सोडा किंवा इनो न टाकता एवढ्या चांगल्या प्रकारे आंबोळ्या निघत आहेत तर मग आपण सोडा आणि इनो नको टाकायला, अशाच तयार करूया. आणि अशाच खूप सुंदर झाल्या त्या आंबोळ्या, टेस्टी एक नंबर झाल्या होत्या आणि मऊ देखील तेवढ्याच झाल्या होत्या. आणि याचेच मग मी नंतर डोसे देखील बनवले आणि डोसे एकदम क्रिस्पी झाले होते. तर थंडीच्या दिवसामध्ये ना हा खूप घोळ होतो आणि ज्या ठिकाणी अशी खूप जास्त थंडी पडते त्या ठिकाणी तर खूपच जास्त असा घोळ होतो. म्हणून यापुढे मी थंडीच्या दिवसामध्ये तरी देखील हे आंबोळ्याचा घाट घालणार नाही हे नक्की.
तुमच्याकडे पण थंडी पडत असेल तर तुम्ही कशा प्रकारे डोसे किंवा आंबोळ्या तयार करता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा प्रकारे तुमचं पीठ कधी फर्मेंट झालेलं नाही आहे असं काही आठवण असेल तर ती देखील कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे मग त्या पिठाचा वापर केला ते देखील सांगा. पण डोसे आणि आंबोळ्या ज्या आहेत छान झाल्या होत्या. आणि खरं सांगू का, हे सगळं जे जेवण आहे ना हे मी इथे कलकत्त्याला आल्यानंतरच करायचे शिकले. मुंबईला होते त्यावेळेस ऑफिस असायचं, कामं असायची, ऑफिसवरून यायलाच रात्रीचे 8, 8:30 वाजायचे, सकाळी 7, 7:30 वाजता घर सोडावं लागायचं, त्यामुळे काहीच व्हायचं नाही. जे काही घरी आलं डाळ भात भाजी चपाती बनवली खाल्ली की ऑफिसला पळायचं आणि मग हेच रुटीन सुरू होतं. आईकडे गेल्यानंतर मस्तपैकी चमचमीत खायला मिळायचं. कोणतेही एक्स्ट्रा प्रयोग करून बघायचे नाही मी कोणत्याच प्रकारचे. कलकत्त्याला आल्यानंतर ना खूप असा वेळ मिळाला आणि मग हळूहळू हळू जेवण बनवायची रुची देखील वाढीस लागली आणि अशा प्रकारे आता मी उत्तम स्वयंपाक करते हे मला बाहेरच्यांकडूनच कळतं. सासरी गेल्यानंतर तर सगळ्यांना माझ्या हातचं जेवण फार आवडतं. तर हे बघा, अशा प्रकारे इथे डोसे देखील तयार आहेत आणि इथे आंबोळ्या देखील तयार आहेत. मी तुम्हाला एक आंबोळी दाखवते. मस्तपैकी अशी नरम सूज झाली होती, लुसलुशीत झाली होती, पण पीठ मात्र फर्मेंट झालं नव्हतं. आणि हे मी डोसे देखील काढलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी मस्तपैकी खोबऱ्याची चटणी बनवली होती विदाऊट तडक्याची. तर आम्हाला ना खोबऱ्याची चटणी म्हणा किंवा शेंगदाण्याची चटणी म्हणा विदाऊट तडकाच आवडते, त्याला काही तडका मारत नाही आम्ही किंवा फोडणी देत नाही, अशीच चटणी खूप छान लागते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज आहेत, vlogs आहेत, अनबॉक्सिंगचे व्हिडिओज आहेत, माझे रिव्ह्यूज आहेत, नक्की चेकआउट करा. चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.